नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सनी. आता संजय काका विशाल पाटील भिडले. मी एका मैदानात दोन कुस्त्या करणारा पैलवान, संजय काकांचा इशारा. तर कवच कुंडले का. आता संजय काका विशाल पाटील भिडले. मी एका मैदानात दोन कुस्त्या करणारा पैलवान, संजय काकांचा इशारा. तर कवच कुंडले काढून या, मी लंगोट बांधून तयार, विशाल पाटलांचे प्रत्युत्तर. संघर्ष आमच्या नशिबात असेल तर त्यासाठी आमची तयारी, विशाल पाटलांनी रणशिंग फुंकले. गुढीपाडव्याच्या निमित्तानं चांगल्या निर्णयाचीही अपेक्षा. आणि सांगली मिरज कुपवाड महापालिका आयुक्तपदी शुभम गुप्ता. गुप्ता हे 2019च्या बॅचचे महाराष्ट्र केडरचे IAS अधिकारी.